नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपण आलेलो आहोत जानाईमळ्याच्या पायथ्याला आणि जानाईमळ्याच्या पायथ्याला आपण हे पाहत आहोत करवंद, सुंदर असे मस्त मस्त करवंद. चला मित्रांनो, करवंद खाऊया. करवंदाचा सीजन चालू झालेला आहे आणि झाडावर आपण मस्त करवंद पाहत आहोत. करवंदच करवंद. आणि हा माझा मित्र अमर.
नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता मस्त मस्त करवंद. हे बघू शकता तुम्ही गोड गोड करवंद. ह्यालाच आपल्या भाषेत रानमेवा सुद्धा म्हटला जातो, काळी मैना सुद्धा म्हटली जाते.
काळीमैना.
आणि हे बघू शकता तुम्ही कितीतरी पटीनं आले बघा, हे बघा मस्त मस्त लागतं
जबरदस्त रानमेवा आहे आणि
आणि इतकी सुंदर अशी गोड मस्त आहे ना, एकदम भारी, एकदम मन तृप्त झाल्यासारखं वाटतंय मला.
जबरदस्त आहे ते का?
आहे.
मस्त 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 मोठी आहे ते. थोडं काट्यातनं आपल्याला काढायला लागतंय. मस्त. आणि जयकुमारनं केलेले आहेत करवंद गोळा. इथे एक आपल्याला करवंदाचीजाळी गावलेली आहे आणि असं टपुरे टपुरे करवंद आहेत. बाकी ते मस्त करवंद आहेत. जबरदस्त,
इथं पण जबरदस्त आहे.
अप्रतिम.
सोने एखादी करवंद जाळी ना अशी म्हणजे लय करवंद आहे तिथं, असं दाखव मला एखादं.
आता नाही अजून ह्याला लय आहे ती, पण पिकली नाही ती.
का नाही पिकले
हीच आहे जास्त वाली, जास्त असणार नसणार आहे आता.
फोटो काढण्यापर्यंत
अजून नाही का नाही अजून पिकायचे बघ की ह्याला तर अर्ध्याच्या वर करवंद पिकायचे, मग पिकायचे अजून अर्ध्याच्या वर लागले.
भरपूर करवंद आहेत आणि पिकले ती पण फक्त आत आहेत थोडे. चला करवंद गोळा करूया.
काय भाऊ पोटाची किंमत?
मग म्हणतोय पोट
आणि सगळीकडे करवंदाच्या जाळ्यात जाळ्या आहेत आणि त्यामध्ये असा मस्त रानमेवा खाताना खूपच मजा येत आहे मित्रांनो. मित्रांबरोबर हे रानमेवा खाण्याचा योग जबरदस्त
चालू असू दे.
चालले त्यामुळे तो आला नाही, त्याला बोललो मी.
आहे. इथं थोडीफार करवंद पण थोडी कच्चे आहेत.
त्याचं म्हणजे म्हणणं काय माहिती आहे का की डायरेक्ट तुम्ही तुमच्या पेमेंट ते
आता करवंदाचा सीजन चालू झालेला आहे. आणि मित्रांनो, सहज मी एक प्रयत्न केला करवंद गोळा करायचा, तर बघा एवढे आपली करवंद गोळा झालेले आहेत. मस्त. आता ही करवंद मी घरी नेणार आहे आणि घरच्यांना सुद्धा थोडीफार करवंद देणार आहे.
कमेंट करून विचार किशन बॉसला दाखव व्हिडिओ, बॉस तुला व्हिडिओ बघ कसला आला स्लो.
तर चला मित्रांनो, खाऊया करवंद.
<laughs>
चांगलं आहे रे.
एक नंबर आहे. पलीकडची पण जाळी गोड आहे.
ते बी चांगलं.
वरती बघ किती किती.
आंबट आहे. एक आंबट आहे, एक चांगलं आहे आता.
यार ते स्क्रीन गार्ड खराब झालं त्यामुळे सेल्फी का चांगलंच येत नाही. पुसाट पुसाट येतो.
गोड आहेत का पण?
मस्त.
गोड आहे.
ही गोड आहे.
हो.
दोन नाही, आंबट आहे ना. मिक्स आहे ते चांगलं आहे हो. एक गोड लागते, एक आंबट लागते.
बरं, गोड पण आहेत.
आणि मित्रांनो, इथं माझ्या आजूबाजू भरपूर जाळे आहेत. प्रत्येक जाळीला असं करवंद गजबजलेले आहेत. जबरदस्त भरपूर करवंद आहेत. गोड आहेत नाही?
Content creator.
आणि मित्रांनो, ह्या जाळीला करवंद खूप गोड आहेत, पण दिसतात का? इथनं ॲक्युरेट दिसतोय.
हा, इकडून तर मग त्याला कळलं ना आता कुठं जायचं. तेव्हा मग की इकडून हे आलाय, तिकडून त्यानं उडीच मारली खाली डायरेक्ट.
आपण बघितली मागं करवंद खाल्ली मस्तपैकी, लाल लाल गोड गोड काळी काळी. कशी वाटली तुम्हाला सांगा कमेंटमध्ये.
नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, आमचं करवंद खाऊन झालेलं आहे. थोडीफार राहिलेली करवंद घरी घेऊन चाललेलो आहे. तर मस्त वाटलं असा रानमेवा खाऊन. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.